The Daily Update News.
वक्फ सुधारणा कायद्याद्वारे संविधानालाच थेट टक्कर देण्याचं केंद्र सरकारचं धाडस, AIMPLB माजी सदस्या मोनिशा बुशरा आबिदी. वक्फ सुधारणा कायदा 2025 हा असंवैधानिक असून देशाच्या लोकशाही प्रणालीवर एक प्रकारे आघात करण्यासारखा आहे. जर या सुधारणा कायद्यावर अंमल होत असेल तर यानंतर केंद्र सरकार देशातील सर्व अल्पसंख्याकांच्या धार्मिक संस्थानांच्या संपत्ती आणि त्यांच्या अधिकारांवर घाला घालेल. मुस्लिम समाजाच्या वक्फ अधिकारांसाठी हा संवैधानिक संघर्ष आहे. वक्फ अधिकाराचा हा संघर्ष देशात हिंदू मुस्लिम असा धार्मिक मुद्दाच नसून हा मुस्लिम समाजाचा वक्फ धार्मिक अधिकार आणि न्यायासाठी लढा आहे, असे वक्तव्य All India Muslim Personal Law बोर्डच्या माजी सदस्या मोनिशा बुशरा, मुंबई यांनी केले. त्या यवतमाळ येथे 6 मे 2025 रोजी AIMPLB Yavatmal working समितीद्वारे आयोजित वक्फ सुधारणा कायद्याविरुद्ध आयोजित भव्य महिला सभेसाठी आल्या असताना यवतमाळ येथील विश्राम भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होत्या. यावेळी मोनिशा बुशरा आबिदी आपल्या निवेदनात त्यांनी म्हटले की या सरकारने देशात संविधानाने मुस्लिम समाजाला वक्फ अधिकार संदर्भात जे अधिकार दिले आहेत, त्यात सरकारने असंवैधानिक दखल देत हा सुधारणा कायदा पारित केलाय. वक्फ सुधारणा कायदा संविधानात धार्मिक स्तरावर वक्फसाठी जे अधिकार दिले आहेत, त्यातील आर्टिकल 14, 14, 24, 25 आणि 29 थेट उल्लंघन करतो आणि एका अर्थाने हा कायदा संविधानालाच टक्कर देणारा ठरत आहे. त्यामुळे वक्फ सुधारणा कायद्याविरुद्ध लोकशाही पद्धतीने देशात होत असलेला हा लढा खऱ्या अर्थाने देशाची सार्वभौमिक लोकशाही वाचवण्याचा संघर्ष आहे. आमचा हा लढा फक्त वक्फ अधिकारच नव्हे तर देशातील लोकशाही वाचवण्याची आहे. यासाठी भारतात AIMPLBच्या आव्हानावर प्रतिकात्मक बत्तीगुल आंदोलन करण्यात आले. दर शुक्रवारी मुस्लिम नागरिक काळी फीत बांधत नमाज पढत आहेत. आमचे हे आतापर्यंत सर्व विरोधी लोकशाही पद्धतीने होत आहेत, कारण संविधानाने देशातील सर्व समुदायांना आपल्या संस्थांना स्वतंत्रपणे बनवण्याचं आणि त्यांना चालवण्याचे, त्यांची देखभाल करण्याचे अधिकार दिले आहेत. परंतु वक्फ सुधारणा कायदा आणून आमचा हा अधिकार हिरावला जातोय. यावेळी मोनिशा बुसरा म्हणाल्या की वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी अपील केली आहे. त्यामुळे 5 मे रोजी होणारी सुनावणी होऊ शकली नाही, ही दुःखद बाब आहे. सरकारला सर्वोच्च न्यायालयाने 7 दिवसात जे उत्तर दाखल करण्याचे निर्देश दिले होते, सरकारकडून योग्य उत्तर न देता उलट आपल्या जबाबात सुप्रीम जस्टिसवरच आरोप लावण्याचा प्रकार केला जातोय. आज जर मुस्लिम समाज वक्फ मुद्द्यावर गप्प बसला तर यापुढे देशात
कॉन्फ्रेंस का उद्देश्य ये है कि मुसलमान औरतों की तरफ से भी हम ये बताएं आपको कि मुसलमान औरतें भी वक्फ कानून का जो वक्फ संशोधन एक्ट है, उसको अपोज करती हैं। हालांकि हम लोगों को इसमें एक लॉलीपॉप ये दिया जा रहा है, हमको ये बताया जा रहा है कि मुसलमान औरतों को वक्फ बोर्ड में लिया जाएगा।
लेकिन मुसलमान औरतों को वक्फ बोर्ड में रिप्रेजेंटेशन नहीं चाहिए, जस्टिस चाहिए, नंबर एक. नंबर दो ये कि ऑलरेडी वक्फ बोर्ड के अंदर मुस्लिम लेडीज़ हैं. आपको मालूम है, फौजिया खान वक्फ बोर्ड में रह चुकी हैं. ऐसी बहुत सारी लेडीज़ हैं जो वक्फ बोर्ड में रह चुकी हैं. आगे भी रख सकते हैं हमारे मुस्लिम भाई, लेकिन ये सब चीज़ मुसलमानों के ऊपर डिपेंड होना चाहिए. इसमें सरकार का हस्तक्षेप जो है वो ख़त्म होना चाहिए, ख़त्म होना चाहिए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.